ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वैद्यकीय महाविद्यालयात मुलीला व्यवस्थापन कोट्यातून प्रवेश मिळवून देतो असे सांगून मोहोळ येथील सीताराम डोंगरे यांच्याकडून दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा या कालावधीत अठ्ठावीस लाख रुपये उकळल्याचा संदीप शहा याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आठ वर्षानंतर पुन्हा गुण वाढवून देण्याच्या प्रकरणात सोलापूरचा संदीप शहा सीबीआयच्या जाळ्यात अडकला असून त्याला सोळा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नीट परीक्षा घेणाऱ्या व्यवस्थापनात आपली ओळख असून जर तुमच्या पाल्याचे गुण वाढवून हवे असतील तर पैसे द्या अशी मागणी करणाऱ्या दोघांना सीबीआयने अटक केली आहे. यापैकी एका आरोपीचे नाव संदीप शहा असून तो सोलापूरचा रहिवासी आहे, तर दुसऱ्या व्यक्तीचे नाव सलीम पटेल असून तो नवी मुंबईचा आहे. सलीम पटेल याची नवी मुंबईत शैक्षणिक संस्था आहे. सीबीआयच्या म्हणण्यानुसार शहा याने नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अपेक्षित गुणांबाबत चिंता असलेल्या पालकांशी संपर्क साधला आणि सरकारी महाविद्यालयात प्रवेश मिळविण्यासाठी गुणांमध्ये फेरफार करण्याचे आश्वासन दिले. तसेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीमधील सरकारी अधिकाऱ्यांवर प्रभाव टाकण्यासाठी शहा याने पालकांकडे लाच मागितली आणि स्वीकारलीही. शहा याचे फोन करण्यासाठी बनावट पालकांचा वापर केला. त्याद्वारे त्याने असे दाखविले की काही पालक त्यालाच कॉल करत आहेत आणि तो गुणांमध्ये फेरफार करण्यासाठी नव्वद लाखांची मागणी करत आहे. अखेर सत्याऐंशी पॉईंट पाच लाख रुपयांवर तडजोड केली गेली असे सीबीआयचे म्हणणे आहे. पटेलच्या मोबाईलमध्ये दोन हजार पंचवीसचा सोळाशे पानांचा व्हॉट्सअप डेटा आहे. त्याने एका विद्यार्थ्याकडून बत्तीस पॉईंट पाच लाख रुपयांची रोकड घेतली होती, तर तीन विद्यार्थ्यांकडून हवालाद्वारे पंच्याहत्तर लाख रुपये घेतले. त्यानंतर शहाने उमेदवारांना नोएडामध्ये नेले. हा घोटाळा उघडकीस आणण्यासाठी आरोपींच्या कोठडीची आवश्यकता आहे असा युक्तिवाद सीबीआयने केला. शहा याने यापूर्वी एका पालकाकडून पंचवीस लाख रुपये स्वीकारल्याची माहिती सीबीआयकडे होती. या चर्चेनंतर सीबीआयच्या अधिकाऱ्याने स्वतःची ओळख सांगत त्याला या पंचवीस लाख रुपयांसंदर्भात विचारणा केली. त्यावेळी शहा याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर सीबीआयने त्याला अटक केली. त्याच्या चौकशीतून तो नवी मुंबईतील सलीम पटेलच्या संपर्कात असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे अधिकाऱ्यांनी पटेल याला अटक केली. या दोघांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले असून ते फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठविण्यात आले आहेत. त्यांच्यामध्ये अनेक वेळा संवाद झाला असून अनेकांची गुणपत्रिका, प्रवेशपत्रिकांचे फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये आढळून आले आहेत. नीट परीक्षेत गुण वाढवून देतो असे सांगून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या संदीप जवाहर शहाला केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने म्हणजेच सीबीआयने अटक केली. हा संदीप सोलापुरातील विजापूर रोडवरील फुर्डे रेसिडेन्सीमध्ये राहत असून या परिसरात त्याचा कोणाशीच संवाद किंवा संपर्क नसायचा. त्याच्या डोक्यात केवळ लोकांना गंडा घालण्याच्या योजनाच चालायच्या.
अशी माहिती परिसरातील रहिवाशांनी सांगितली. नीट परीक्षेतील फसवणुकी प्रकरणी संदीपला अटक केल्यानंतर तब्बल आठ वर्षांनी त्याचे नाव पुन्हा चर्चेत आले. संदीप शहा याच्यावर दोन हजार अठरा पूर्वीच फसवणुकीचे तीन गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयात मुलीला व्यवस्थापन कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याची थाप मारून संदीपने सोलापूरसह राज्यातील अनेकांची फसवणूक केली. यात त्याने मुंबईतील महिलेच्या मुलीला एमबीबीएस प्रवेश देण्याचे आमिष दाखविले. त्यातून तिने जवळपास लाखो रुपये उकळले. त्यानंतर मात्र उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्या महिलेने थेट पोलीस आयुक्तांकडे याबाबतची तक्रार दिली होती. यानंतर आरोपीवर सोलापुरातही गुन्हा दाखल झाला होता. त्याशिवाय आरोपीने मोहोळ येथील एकाला प्रवेश देण्याचे आमिष दाखवून त्याच्याकडूनही जवळपास अठ्ठावीस लाख रुपये घेतले. विजापूर रोडवरील एका शिक्षकालाही त्याने आपल्या जाळ्यात ओढले. यात त्याने एमबीबीएसला शासकीय महाविद्यालयात व्यवस्थापकीय कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याचे आमिष दाखवून साठ लाखांची मागणी केली. त्यानंतर पन्नास लाख रुपये घेतले. दोन वर्ष होऊनही प्रवेशही मिळाले नाही व दिलेले पैसे परत न मिळाल्याने शिक्षकाने पोलीस ठाणे गाठत तक्रार केली. दरम्यान या प्रकरणी संदीपला दोन हजार अठरा मध्ये चार दिवसांची पोलीस कोठडीही मिळाली होती. विजापूर रोड परिसरात संदीप शहा यांचे घर आहे. त्यांच्याकडे एक कार होती, ती जुनी झाली होती. यामुळे संदीप शहा यांनी सहा महिन्यापूर्वी नवी कार घेतली होती. ही नवी कार कोणत्या पैशातून त्यांनी घेतली अशी कुजबूज परिसरात आहे. संदीप हा पैसेवाला माणूस आहे असेही विजापूर रोडवरील त्याला नित्य पाहणारे लोक बोलत होते. संदीप शहा हे विजापूर रोड येथील फुर्डे रेसिडेन्सीमध्ये राहायचे. त्यांचा व्यवसाय होता. या व्यवसायात ते व्यस्त असायचे. शेजारी राहणाऱ्या लोकांशी त्यांचा संपर्क नव्हता. त्यांच्याकडे पाहिल्यावर ते सामान्य नागरिकांप्रमाणेच वागलेले दिसायचे असे एका व्यक्तीने सांगितले.